मित्रांनो, सध्या लाडकी बहीण योजनेचा जो फॉर्म आहे तो भरण्यासाठी सगळीकडे गर्दी होत आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही ऑनलाईन जो फॉर्म आहे तो तुमच्या मोबाईलमधून घरी बसल्या फ्रीमध्ये भरू शकता. त्यासाठी एक ॲप येतं ज्याच्यामध्ये तुम्ही तुमचा जो पूर्ण फॉर्म आहे ते भरू शकता. आता हे ॲप सगळ्या जणांना माहीत आहे, जवळपास सगळ्या जणांना माहीत झाला आहे. पण याच्यामध्ये फॉर्म कसा भरायचा, काय प्रोसेस आहे, ते ए टू झेड प्रोसेस जी काय आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे. आणि हा जो व्हिडिओ आहे तो खूप महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा, कारण हा व्हिडिओ तुमच्या खूप फायद्याचा आहे. आणि त्याआधी हा व्हिडिओ चालू करण्याच्या आधी जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तुम्ही तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील नक्की लाईक करा. तर चला, थोडाही वेळ वेस्ट न करता लगेच आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूयात.
सगळ्यात पहिल्यांदा तर मित्रांनो तुम्हाला इथं नारी शक्ती डॉट दूत हे जे ॲप आहे ते प्ले स्टोअरवरून इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. तर मी इथं हे ॲप जे आहे ते इन्स्टॉल करून घेतो. ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर तुम्हाला हे ॲप ओपन करायचं आहे. तुम्हाला अशा पद्धतीचा एक इंटरफेस दिसेल. तर इथे तुम्हाला एक हा इंटरफेस दिसेल, तर तुम्हाला इथं पूर्णपणे स्किप करून टाकायचा आहे. आणि सुरुवातीला इथे एक लॉग इनचा ऑप्शन येईल, ज्यामध्ये तुम्हाला इथं तुमचा मोबाईल नंबर आहे तो एंटर करायचा आहे. त्याच्यानंतर accept term terms and conditions करायचे आहेत आणि नंतर लॉग इन करायचं आहे. आता मी इथं माझा मोबाईल नंबर टाकतो, त्याच्यानंतर ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन्स करतो, त्यांच्यानंतर स्वीकारावर क्लिक करतो आणि लॉग इन करतो. लॉग इन केल्यानंतर थोडा वेळ तुम्हाला इथं वेट करावं लागेल, कारण ही जे हे जे ॲप आहे ते खूप स्लो आहे. त्यासाठी तुम्हाला काही वेळ वेट करायचे दोन तीन मिनिटासाठी. त्याच्यानंतर तुमचं जे नेक्स्ट पेज आहे ते ओपन होईल. तर मित्रांनो इथं आता आपल्याला four digit O T P जो आहे तो आपल्या मोबाईलमध्ये आलेला आहे. तर मला देखील इथं ओ टी पी आलेला आहे, तर तो मी इथं टाकतो. इथं तुम्हाला हा ओ टी पी एंटर करायचा आहे. आता मी इथं ओ टी पी एंटर केलेला आहे, तर त्याच्यानंतर मला व्हेरीफाय ओ टी पी करायचा आहे, तर मी त्याच्यावर क्लिक करतो. त्याच्यानंतर तुम्हाला काही वेळ अजून वेट करायचा आहे, नेक्स्ट पेज ओपन होईल. याच्यानंतर आपला नेक्स्ट पेज आहे ते ओपन झालेलं आहे. तर इथं तुम्हाला विचारेल allow allow Nari Shakti Doot to send notifications. जर तुम्हाला नोटिफिकेशन्स पाहिजे असेल तर अलाव करा, नसेल पाहिजे तर don't allow करा. तर त्याच्यानंतर इथं आपली माहिती भरण्यासाठी इथे क्लिक करावर क्लिक करायचं आहे, कारण आपल्याला जी प्रोफाईल आहे ती अपूर्ण आहे, आपल्याला पूर्ण प्रोफाईल करून घ्यायची आहे. त्यासाठी आपली माहिती भरण्यासाठी इथे क्लिक करावर क्लिक करा. तर आता तुम्हाला अशा पद्धतीचे प्रोफाईल जे अपडेट करायचे आहे, म्हणजे तुम्हाला तुमचं पूर्ण नाव टाकायचं आहे, ईमेल I D टाकायचं आहे. ईमेल I D टाकला किंवा नाही टाकला तरी चालेल. त्याच्यानंतर तुमचा तालुका, तुमचा जिल्हा आणि नारी शक्तीचा प्रकार काय आहे ते टाकायचं आहे. आता मी इथं पूर्ण नाव टाकतो. इथं तुम्हाला तुमचं पूर्ण नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर ईमेल I D टाकायचं, मी ईमेल I D टाकत नाही. त्याच्यानंतर तुमचा जिल्हा निवडायचा आहे, समजा मी सातारा निवडतो. त्याच्यानंतर ॲटोमॅटिक जो तालुका आहे तो लोड होईल, तालुका लोड होऊ द्यायचा आहे पूर्ण, आणि त्याच्यानंतर तालुका सिलेक्ट करायचा आहे. आता मी ते एक तालुका सिलेक्ट करतो आणि त्यात नारी शक्तीचा प्रकार कोणता आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि काय आहे, गृहिणी आहे की सामान्य महिला आहे किंवा बचत गट सचिव आहे, बचत गट अध्यक्ष आहे, हे भरपूर ऑप्शन आहेत तुम्हाला याच्यामध्ये. तर त्यापैकी जे काही आहे ते तुमचं सिलेक्ट करायचं आहे. मी इथं गृहिणी सिलेक्ट करतो आणि त्याच्यानंतर पूर्ण फॉर्म भरून झाल्यानंतर हे अपडेट करतो. मी इथं अपडेटला क्लिक करतो. आता पुन्हा एकदा तुम्हाला इथे नोटिफिकेशनसाठी विचारेल, त्याला अलाव करा किंवा don't allow करा. आता तुम्हाला तुमची जी पण तुम्ही माहिती भरलेली आहे तुमच्या प्रोफाईलमध्ये ती तुम्हाला इथं सगळी दिसेल. तुम्ही ते एकदा चेक करून घेऊ शकता किंवा जर चुकीची माहिती असेल तर पुन्हा एकदा प्रोफाईल अपडेट करू शकता किंवा लॉग आउट देखील करू शकता. आता तुमची जर इथं माहिती सगळी बरोबर असेल तर तुम्हाला पुन्हा एकदा काय करायचं, इथं नारी शक्ती दूत नावाचं ॲप ऑप्शन दिसेल इथं खाली, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यानंतर तुम्हाला इथं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाचं ऑप्शन दिसेल सगळ्यात वरती, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. नंतर इथं लोकेशनसाठी विचारेल तर तिथं लोकेशन अलाव किंवा करा किंवा नका करू, तुमच्या हिशोबाने जे करायचं ते करा. ओके करतो. आणि आता इथं मेन फॉर्म आपला सुरू झालेला आहे भरायला. तर आता इथं काय करायचं आहे तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा तर महिलेचे संपूर्ण नाव, तुमचं जे आधार कार्डवरचं नाव आहे ते इथं पूर्ण भरायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्या पतीचे नाव, समजा जर वडिलांचं नाव, वडील असतील तुमचे, तुम अविवाहित असाल तर तिथं वडील सिलेक्ट करा आणि इथं वडिलांचे नाव टाका, किंवा जर तुमचं लग्न झालेले असतील पती सिलेक्ट करा आणि पतीचे नाव टाका. त्याच्यानंतर जर पती सिलेक्ट केलं तर तुम्हाला लग्नापूर्वीचे नाव देखील इथं टाकावं लागेल. त्याच्यानंतर तुमची जन्मतारीख टाका. त्याच्यानंतर अर्जदाराचा संपूर्ण पत्ता जो पण आधार कार्डवर आहे तोच टाका, दुसरा कोणताही टाकू नका. त्याच्यानंतर तुमचा जिल्हा निवडा, गाव किंवा शहर, ग्रामपंचायत जे असेल ती, इथं पिनकोड टाका, तुमचा मोबाईल नंबर टाका, त्याच्यानंतर आधार क्रमांक टाका. आता इथे तुम्हाला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का तुम्ही? जर एखादी आर्थिक योजना तुम्ही त्या आर्थिक योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला इथे ते सिलेक्ट करायचं आहे. कोणती आर्थिक योजना म्हणजे कोणत्या योजनेचा तुम्ही लाभ घेत असाल त्याचा सिलेक्ट करून तुम्ही इथं टाकू शकता. म्हणजे समजा आता इथं घेत असाल लाभ तर होय करा आणि लाभाची रक्कम वगैरे काय असेल ते इथं टाकून द्या आणि खाली या. नंतर जर तुम्ही स नसेल कोणत्याही योजनेचा लाभ घेत नसाल तर नाही करा आणि इथं खाली या तुम्ही नंतर. त्याच्यानंतर इथे तुम्हाला वैवाहिक स्थिती काय आहे ते टाकायचे आहे. तुम्ही विवाहित आहात, अविवाहित आहात, विधवा आहात, परित्यक्त, काही बाकी जे काही दिलेलं आहे ते सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर इथं काही महिलेचा जन्म परराज्यात झाला आहे का, असेल तर हो करा, नसेल तर नाही करा. बँकेचे तुमचे पूर्ण इथं डिटेल्स भरून घ्यायचे आहेत आणि बँकेचे ज्या डिटेल्स आहेत ते प्रॉपर भरून घ्या. इथं बँकेचं नाव टाका पूर्ण काय आहे ते बँक, आणि तुमच्या पासबुकवर जे आहे तेच टाका बँकेचं नाव. त्याच्यानंतर बँक खाता खातेधारकाचं नाव जे पासबुकवर आहे त्याप्रमाणे टाका. बँक खात्याचा क्रमांक टाकायचा म्हणजे तुमचं जे अकाउंट नंबर आहे तो तुम्हाला इथं टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर I F S C code देखील टाकायचा आहे. नंतर इथं तुम्हाला एक ऑप्शन दिलेला आहे, आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडलेला आहे की नाही, म्हणजे जर आधार कार्ड जोडलेलं असेल तर इथं होय करा, नसेल तर नाही करा. आणि तुमचं जे आधार कार्ड आहे ते लवकरात लवकर आपल्या बँक खात्याशी देखील जोडून घ्या, नसेल जोडलेलं तर. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला आता इथं तुमचे जे कागदपत्र आहेत ते तुम्हाला अपलोड करायचे आहेत. इथे तुम्हाला एक आध तुमचं जे आधार कार्ड आहे ते अपलोड करून ठेवायचं आहे. पुढचा आणि मागचा दोन्ही जे आहे ते अपलोड इथं करायचं आहे. त्याच्यानंतर इथं तुम्हाला डोमिसाईल सर्टिफिकेट किंवा तुमचं जन्म प्रमाणपत्र असेल किंवा शाळा सोडल्याचा दाखला असेल तो इथं तुम्ही अपलोड करू शकता. त्याच्यानंतर उत्पन्न प्रमाणपत्र किंवा पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तरी चालेल. उत्पन्नाचं प्रमाणपत्र असेल तर बेस्ट, नसेल तर तुम्ही पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड जे आहे ते देखील तुम्ही टाकू शकता.
त्याशिवाय अर्जदाराचे हमीपत्र, आता या अर्जदाराचे हमीपत्र काय आहे तर याची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली दिलेली आहे, तुम्ही तिथून डाउनलोड करून तुम्ही जो तो फॉर्म आहे तो तुमच्या म्हणजे तुम्ही स्वतः भरू शकता आणि भरून त्याचे जे फोटो काढायचा आणि तो तुम्हाला इथं अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर बँक पासबुक टाकलं नाही टाकलं तरी चालेल, किंवा महिलेचा जन्म परराज्यातील असल्या असल्यास पतीचे कागदपत्र, ज्यां ज्यांच्यासाठी महिलेचा जन्म जो आहे तो परराज्यात झाला त्यांच्यासाठी हे महत्त्वाचं आहे, ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. नसेल तर हे ऑप्शन सोडून द्या आणि बँक पासबुकचं देखील सोडून द्या, कारण तुम्ही इथं ऑलरेडी इथं भरलेला आहे स संपूर्ण माहिती. त्याच्यानंतर इथं जो तुमचा फोटो आहे तो तुमचा स्वतःचा फोटो काढून घ्यायचा आहे, लाईव्ह फोटो. इथं लिहिलं नो इमेज कॅप्चर, म्हणजे इमेज कॅप्चर करून तुम्हाला फोटो टाकायचा आहे, असं डायरेक्ट पी डी एफ किंवा तुमचा जो एखादा फोटोचा फोटो काढून तुम्ही फोटो टाकू शकत नाही, तर तुम्हाला इथं लाईव्ह फोटो टाकायचा आहे. जसं की आता मी तुम्हाला दाखवतो, अर्जदाराच्या फोटोवर क्लिक करतो तर इथं तुम्हाला बघा ही स्क्रीन ओपन होते, तुम्हाला इथं फोटोवर क्लिक करायचं आहे आणि फोटो काढून घ्यायचा आहे. जे कोणती महिला जिचा फॉर्म भरताय तुम्ही त्याचा जो फोटो आहे तो इथून काढायचा आहे. आता मी इथं बॅक करतो. त्याच्यानंतर हे देखील तुम्ही याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं इथं देखील दोन ऑप्शन दिलेले आहेत की डायरेक्ट तुम्ही फोटो काढू शकता कॅमेराचा यूज करून, किंवा तुमच्या गॅलरीमध्ये फोटो असेल तर तो देखील तिथं टाकू शकता. इथे दोन्ही ऑप्शन आहेत. आणि त्याचे जे साईज आहे ती पाच एम बीपेक्षा जास्त नसावी, हे देखील लक्षात घ्या. आणि त्याच्यानंतर खाली आल्यानंतर ॲक्सेप्ट हमीपत्र करायचं आहे, इथं स्वीकारावर क्लिक करायचं आहे आणि माहिती जतन करून घ्या, म्हणजे सबमिट करा फॉर्म. त्याच्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुमच्या नंबरवरून टाकायचा आहे आणि फॉर्म सबमिट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तिथे एक पेंडिंगचा ऑप्शन दाखवेल. पेंडिंग म्हणजे काय असेल, जोपर्यंत ते तिथले अधिकारी तो फॉर्म व्हेरीफाय करत नाहीत, चेक करत नाहीत आणि वे व्हेरिफिकेशन करून हे करत नाही, म्हणजे फॉर्म सबमिट झालेला सक्सेसफुल असं दाखवत नाही, तोपर्यंत तिथं पेंडिंग दाखवेल तुम्हाला. जर त्यांनी फॉर्म पाहिला, व्हेरीफाय केला तर तुम्हाला तो जो फॉर्म आहे तिथं पेंडिंगच्या ऐवजी सक्सेसफुल दाखवेल. जर तुम्ही प्रॉपर सगळे कागदपत्र तुम्ही अपलोड केलेले असतील, तुमचं नाव, वय जे काय आहे ते प्रॉपर टाकलेलं असेल आणि त्यांना वाटलं की हां प्रॉपर फॉर्म भरलेला आहे, तर तुमचं काम पुढं होऊ शकतं आणि ते तुमचं जे फॉर्म आहे पेंडिंगच्या ठिकाणी सक्सेसफुल येऊन जाईल.
तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुमच्या कामाचा व्हिडिओ वाटला असेल तर तुमच्या इतर मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण त्यांना देखील माहिती होईल की हा जो फॉर्म आहे तो ऑनलाईन कसा भरायचा, कसा सबमिट करायचा, याचे डॉक्युमेंट्स कसे अपलोड करायचे, पूर्ण फॉर्ममध्ये काय कुठे काय कसं भरायचं ते सगळं त्यांना देखील माहिती होईल. त्यामुळे त्यांचा देखील यात फायदा होईल. त्यामुळे सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा.